माझ्या माहितीप्रमाणे मला जे मत व्यक्त करायचं होतं ते मुंबईच्या प्रेस मध्ये मी केलेलं आहे आता उद्याच्या आमचं अधिवेशनाच्या अध्यादेशचा दिवस आहे तुम्ही जे सांगताय अशा पद्धतीनं सक्ती ना त्याच्यामध्ये नाही ज्यामध्ये सगळे मराठी भाषेची सण ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये त्यांची मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे त्याच्याबद्दल दुमत नाही आणि आम्ही म्हणालो की पाचवीपासून या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा त्याच्यामध्ये चालतंय आता बरीचशी मुलं इंग्लिश मीडियमला असतात ती इंग्लिश मीडियमला त्यांचे पालकच घालतात मुलांना इंग्लिश मीडियमला जायचंय त्यावेळेस पण तिथं मराठी आपली मातृभाषा लिता वाचता बोलता आलीच पाहिजे ना मराठी भाषा हीच सक्तीची आहे त्याच्यामध्ये दुसरा कुठला प्रश्न नाही आणि पाचवी पासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं हो। सहसा आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचवी पासून पालक लोक मराठी भाषा इंग्लिश भाषा आणि काही हिंदी पण भाषा काही लोक वेगवेगळ्या भाषा मध्ये पण शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि त्या संदर्भामध्ये आपल्याला याच्याला आमची चर्चा होईल ना उद्या कॅबिनेट आमचे आम्ही त्याच्यामध्ये चर्चा करू त्याबद्दल आहे का स्वतः देवेंद्रजींनी काय स्टेटमेंट केले तुम्ही ऐकले त्या पक्षाचे प्रमुख देवेंद्रजी देवेंद्रजींनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे पुन्हा पुन्हा आता त्याबद्दल बोलणं त्यांचं बोलणं चुकीचं आहे त्याबद्दल किंमत कुणाच नाहीये आणि त्याबद्दल त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी स्पष्टपणे समज देणं आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी तुमच्या तुम हो संदर्भामध्ये पुन्हा पुन्हा तुम्ही सांगताय की उद्याच्या मंगळवार आमची कॅबिनेट असते अधिवेशनाच्या अध्यक्ष त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा त्या बाबतीमध्ये करू आम्ही कोणी पण त्या गोष्टीच्या विरोध म्हणजे पहिलीपासून हिंदी सक्तीची केलीच पाहिजे या मताची आम्ही नाही तर त्याबद्दल मी ताबडतोब एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत जे कायद्यांनी नियमाने नी, अलीकडच्या काळामध्ये मुलींच्या बाजूने जे कायदे केलेले आहेत त्या सगळ्या कलमांचा वापर करून त्या नराधारांना योग्य अशा पद्धतीचं कडक शासन झालं पाहिजे अशा सूचना केल्या साहित्य मंडळाकडनं सुद्धा पाच तारखेच्या मोर्चेला येण्याचं आवाहन केलं तुम्ही जस म्हणताय विरोध नाहीये तरी सुद्धा तुम्ही साहित्यकांची किंवा इतर सगळ्या मांडळींशी चर्चा हो पण ह्यामध्ये माझं पण मत आहे की पाचवी पासूनच केलं पाहिजे त्याच्यावर प्रश्न येतो कुठं आम्ही पण त्याच मताचे आहेत ना आम्ही उद्या बोलू सांगितलं ना तुम्हाला